हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? संध्याकाळचं बोलतीये मी. आणि सगळ्यात पहिलं तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हा सर्वांना. आणि तिळगुळसुद्धा घेऊ ना, असं नाही आहे की अशाच देतीये. हे बघा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि माझे तिळगुळ सांडू नका आणि माझ्या संगे कधीच भांडू नका बरं का, कधीच नका. तर अवतार बघा, जाताना कसं असते आणि येताना आल्यानंतर चंद्रमुखीच होऊन बसते. तर हे खूप म्हणजे मी जेवण वगैरे केले आणि त्याच्यानंतरचं आहे हे मेकअप हे केलेलं नाही आहे, म्हणजे हे क्लीन केलेलं नाही आहे. तर व्हिडिओला स्टार्ट करते, थोडंसं एक मिनिट ही क्लीन करून घेते मी. तर थोडंफार क्लीन केले, पण हे जे आहे ना हे लवकर निघणार नाही आहे जोपर्यंत शॅम्पू करणार नाही आहे. इतकं भरले ते, बापरे कसलं म्हणजे नाही का खूप झाले. आणि थोडंसं जेवण केलं, साडेतीन चार वाजले होते जेवायला. आणि आता ग्रीन टी घ्यायची आहे, पण म्हटलं पहिलं व्हिडिओ बनवूया आणि नंतर ग्रीन टी घेऊया. तर तिळगुळ तर तुम्ही घेतलेच, जास्त येत नाही आहे मेहंदी काढायला, पण काढलेली आहे. आणि अशी थोडीफार ह्या हातावर नाही काढली, कारण की ह्या हाताने मला ह्या हातावर येत नाही आणि मुलगी होती त्यावेळेला कसं काढायची, पण आता ह्या हाताने कशी तरी मला वेळ भेटल्यानंतर मी काढली आहे. तर खूप उशीर झाला, फायनली <clears throat> संक्रांत पार पडली म्हणता येईल, बरोबर की नाही. साडी वगैरे चेंज केली, जेवण करायला बसायलाच येत नाही साडी घालून. ते साडी आवरायची का जेवण करायचं का ती उचलून ठेवायचं का ताट वाढून घ्यायचं, हे सगळं होतं. त्यामुळे मी आल्यावर पहिलं चेंज करत असते. <clears throat> आणि आता म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनवूया की मला तो फायनली म्हणजे नाही का, फायनली मी ह्या सगळ्या बंधनातून मुक्त झालेली आहे, सगळ्या बंधनातून. फायनली ह्या सगळ्या बंधनातून मी मुक्त झालेली आहे. म्हणजेच की ही माझी शेवटची संक्रांत, ही माझी म्हणजे मी से साजरी करणारी ही शेवटची संक्रांत आहे. जशी मी वट्ट पौर्णिमा शेवटची साजरी केली ना, तशी संक्रांतसुद्धा माझी ही शेवटची आहे. कारण ज्या नात्यामध्ये काही नाहीच आहे ते नातंच नाही आहे, तर ते संक्रांत करण्यात काही अर्थ नाही आहे, बरोबर की नाही? कुणाचं म्हणजे आपण त्या लोकांसाठी चांगलं करावं किंवा त्या लोकांसाठी आपण उपाशी राहावं, त्या लोकांसाठी आपण स्वतःचा जीव मारावा, त्या तेवढी लायकी त्या लोकांची असली पाहिजे, बरोबर की नाही? काय वाटतं तुम्हाला, तुम्ही सांगा. त्या माणसाची तेवढी लायकी असली पाहिजे की आपण त्याच्यासाठी उपाशी राहावं, त्याच्यासाठी कुठले उपास तपास करावे, त्याच्यासाठी कुठलं देवधर्म करावा, त्याच्यासाठी कुठलं तरी हे करावं, बरोबर ना? त्यामुळे हे नातं कुठं म्हणजे एक एक करून मला संपवायचं होतं आणि हे आता ही शेवटची संक्रांत आहे. मी यापुढे तुम्हाला कधी संक्रांत करताना आणि वट्टपौर्णिमा साजरी करताना दिसणार नाही आहे, कारण जे नावाला बी काही नाही आहे, बरोबर की नाही? ज्या नात्याने आपल्याला फक्त दुःख आणि फक्त त्रास दिलाय त्या नात्या संपलंय नातं, बरोबर? ते नातं संपलंय आणि आपल्याला आता त्या नात्याचं काही घेणं देणं नाही आहे, तर मग आपण त्या माणसासाठी का उपवास करायचा? आणि त्या व्यक्तीसाठी जे काही नातंच नाही आहे तर त्या व्यक्तीसाठी आपण म्हणजे का तो सात जन्मी मागायचा, बरोबर? ज्या माणसाची लायकी नाही आहे त्या माणसाला सात जन्म ह्या जन्मातच नको आहे, तर सात जन्माचा प्रश्न येतो कुठून, बरोबर की नाही? तर फायनली तुझ्या आणि माझ्या नात्याला भावपूर्ण सर श्रद्धांजली. तुझ्या आणि माझ्या नात्याचं शेवटचं फायनली हा शेवट झालेला आहे. आणि तुझ्या नात्याला, तुझ्यासोबतच्या माझ्या नात्याला भावपूर्ण श्रद्धांजली खरोखर मनापासून, कारण खूप खूप ही झाली होती मी आणि ते कुठंतरी सगळं संपल संपलं आहे आणि संपवत आणले आहे टप्प्याटप्प्याने आणि आता हा शेवट, आज मी फायनली शेवट केलेला आहे ह्या नात्याचा. मी म्हणणार नाही आहे की प्रत्येक महिलेनीच असं करावं, प्रत्येक महिलेनीच असं करावं मी असं म्हणणार नाही आहे. तो वैयक्तिक माझा प्रॉब्लेम आहे. ज्या नात्यामध्ये ज्या नात्याला मान सन्मान नाही आहे, ज्या नात्याला व्हॅल्यूच नाही आहे, जे नातं मान्यच नाही आहे त्या नात्याला कुठेतरी संपवले आणि संपवायलाच पाहिजे. रोजचं मरण मरण्यापेक्षा एकदाच मेलेलं बरं, बरोबर की नाही? तर ज्या ह्याच्यानी म्हणजे एक एक गोष्टी एक एक गोष्टी ज्या ह्याच्यानी हे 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 मला पुसून दाखवायचं आहे का माहिती आहे का? कारण ह्याचं शेवट केलेलं आहे. काय हे धुतल्याशिवाय निघणार नाही आहे हे मला पण माहिती आहे, परंतु ह्याचा शेवट मला करायचा आहे. कसा करायचा आहे की ज्याच्या नावाचं मी जे काही बी आत्तापर्यंत करत होते त्याचा शेवट मी सगळा केलेला आहे. माझ्याकडे ह्या नात्याबद्दल काहीच राहिलेलं नाही आहे आणि ही वैयक्तिक माझा प्रश्न आहे. आणि हे ज्या गोष्टी मला त्रास झालेला आहे, ज्या माणसामुळं मला त्रास झालेला आहे, ज्या माणसामुळं मला हे सगळं झालेलं आहे, त्या माणसा हे माझं वैयक्तिक आहे. मी समाजाला हे सांगत नाही आहे की तुम्ही पण असंच करा, परंतु मी माझ्या हे बंधनातून मुक्त झालेली आहे, मी ह्या सगळ्यातून सुटलेली आहे आणि मला हे नातं नको आहे आणि मी हे नातं संपवलेलं आहे. मनातून, कायद्यातून, सगळीकडनं ते नातं संपलेलं आहे, बरोबर आहे की नाही? मग आता इथून पुढे आपण त्या माणसासाठी उपवास का ठेवायचे आणि त्या माणसासाठी जे असतात ते सणवार का करायचे? तर नाही करणार. वटपौर्णिमा शेवटची होती, तुम्हाला नेक्स्ट वटपौर्णिमा दिसणार नाही. तसंच संक्रांतसुद्धा ही शेवटची संक्रांत आहे, याच्या पुढे तुम्हाला दिसणार नाही. तर एकच मिनिट, हे मी थोडंसं तरी क्लीन करते. फायनली यापुढे माझ्या भांगामध्ये कधी सिंदूर दिसणार नाही. कारण ना ज्यांनी भोगलेलं असते ना त्यालाच माहिती असते. खोटं नातं जपले, खोटं नातं निभावले, खोटं नात नातं, बरोबर की नाही? ज्यांनी खोटं नातं निभावले, ज्यांनी खोटा नवरा बायको म्हणून राहिले, त्या नात्यातून मुक्त झाली. ज्याची काही समाजामध्ये व्हॅल्यू नाही आहे आणि जी ज्याची काही समाजामध्ये ही नाही आहे. एवढे वर्ष मी का राहिले, माझे मला माझा स्वतःचा इतका पछतावा होतो, मी इतका राग येतो मला स्वतःचा की मी एवढा मूर्खपणा का केला असन आणि एवढे वर्ष मी का राहिले आणि एवढे वर्ष मी का निभावले.
तर एवढं क्लीन झालेलं नाही आहे, पण जेवढं बी झाले तेवढं ठीक आहे. चला, फायनली प्रत्येक गोष्टीला शेवट हा असतोच, बरोबर की नाही? हेअरस्टाईल पूर्ण बिघडलेली आहे, अवतार पूर्ण बिघडलेला आहे, परंतु मला अवतारापेक्षा जे आजचं खूप जास्त टेन्शन झालेलं आहे मला, म्हणजे काय माहिती आहे का, जे एवढे वर्ष मी करत होते ना त्या गोष्टीतनं मी आता मुक्त झाले. आणि हे माझं वैयक्तिक आहे जे मी मान्य केले की माझी खूप मोठी चूक झाली, मी खोट्या नात्यामध्ये अडकून राहिले, खोटं नातं निभवत राहिले आणि खोटं म्हणजे खूप काही सहन करत राहिले, रोजचं मरण मरत होते मी, त्या गोष्टीतून सुटले. तर फायनली शेवट हा होतो प्रत्येक गोष्टीचा, तसाच शेवट हा माझ्या म्हणजे नाही का एक एक फास माझ्या गळ्यात बांधला होता माझ्या घरातल्या लोकांनी, आणि त्या बंधनातून मी स्वतःला आज मुक्त करून घेतलेलं आहे पूर्णपणे. कायदेशीर पद्धतीने तर तेव्हाच केले, परंतु म्हणजे काय म्हणतात धार्मिक पद्धतीमधनं सुद्धा मी स्वतःला मुक्त केले. काय की आता इथून पुढे मी संक्रांत करणार नाही जोपर्यंत माझ्या आयुष्यात कुणी येणार नाही. पुढचं मी सांगू शकत नाही, पुढे काय होईल, काय होणार आहे, काय नाही होणार आहे, या गोष्टींचा मी विचार केलेला नाही आहे. पुढचं मी सांगू शकत नाही, परंतु मी आत्ताचं सांगते की माझ्या आयुष्यामध्ये आता हे दोन सण होणार नाही आहेत. आणि जी पुढे जर भविष्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये कुणी असा मला हवा तसा व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये आला तर त्याच्यासाठी खूप काही कराय करायची हिंमत आहे, तयारी आहे, परंतु तो व्यक्ती तसा असावा असं माझं मत आहे. आणि ही जे ज्या ज्यांनी ज्यांनी भोगले ना त्यांना नक्कीच माहिती असेल की माणूस कसा असावा. खूप काही जरी नाही दिलं ना, इज्जत आणि मानसन्मान तरी द्यावा, असा माणूस असावा जो म्हणजे नाही का बस झाले यार आता ह्या सगळ्या गोष्टी. आपण कसं म्हणतो, खोटी लाईफ जगणं बस झालं, बरोबर की नाही? तसंच काहीसं. तर चला असू द्या, मस्त मस्त गेले संक्रांत वगैरे लाईनमध्ये दोन घंटे उभं राहून हे केलं, घरी आलेच तीन साडेतीनला, फ्रेश वगैरे झाले, चेंज केलं, नंतर जेवण केलं मी आणि मुलांनी दोघांनी मिळून. आणि जेवण केल्याच्या नंतर मग जरा वेळ बसले, म्हणलं आता छोटासा व्हिडिओ बनवूया, कारण ना खूप काही असतं, ज्या गोष्टी असतात की आपण आपल्याला नसतात करायच्या किंवा आपण आपलं मन मानत नसतं, आपलं तन मानत नसतं, सगळं असतं, पण परंतु आपल्याला काही गो मजबुरीनं काही गोष्टी आपण ते करत असतो, निभवत असतो. पण परंतु आता नाही, इथून पुढे नाही तशा मजबुरीनं निभवायच्या. आणि कुणाकडून अपेक्षा ठेवणं तर सोडूनच दिलेलं आहे की कुणीतरी आपल्या मनासारखं वागेल, कुणीतरी आपल्या मनाचा विचार करेल, कुणीतरी आपला विचार करेल, असं हे सोडून द्यायचं. आपला विचार करणारे ह्या जगामध्ये आपल्या आईवडिलाच्या व्यतिरिक्त कुणी नसतं आणि आपले आईवडील गेले की आपलं कुणीच नसतं. एक देव सोडला ना तर कुणीच नसतं आपला विचार करणार. त्यानं आपल्याला हे जग दाखवले ना, ह्या जगात आपल्याला ज्यांनी आणले ते गेल्याच्या नंतर फक्त आपल्याला हे जग ज्यांनी निर्माण केले ना तोच एक असतो जो आपल्याला आपलं रक्षण करत असतो आणि आपला असतो. आपल्यासोबत काही वाईट घडत असताना तो आपल्यासोबत असतो, नाहीतर बाकी कोणीही कोणाचं नसतं. मांडलेले भरपूर असतात नाते आणि खूप चांगले असतात, चांगले निभवतात मांडलेले. मी असं म्हणणार नाही आहे की सगळेच नाते तसे असतात, परंतु बरेच नात्यांचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. आई वडिलांच्या नंतर कोण भाऊ कुणाचा नसतो, भाऊजाई कुणाची नसते, कुणीही नसतं. मांडले तर मित्र परिवार असतो चांगला आणि असतो, आहे, होते आणि इथून पुढेही राहतील. मी कधीही कुणाला स्वतःहून धोका दिलेला नाही, मी कधीही कुणापासून स्वतःहून लांब गेलेली नाही आहे आणि मी कधीही माझा मतलब म्हणजे माझं काम निघाल्याच्या नंतर मी कुणाशी नातं तोडले असं एकही व्यक्ती नाही आहे माझ्या ह्याच्यामध्ये. ज्यांनी ज्यांनी मला समजून घेतले, ज्यांनी मला साथ दिली दुःखाच्या वेळेला, ज्यांनी माझ्यासोबत होते आज बी आहेत आणि शेवटच्या माझ्या श्वासापर्यंत राहतील सगळे माझ्यासोबत. माझ्या साईडनं तरी मी माझं सांगते, बाकीच्यांचं मला म्हणजे नाही का समोरच्यांचं मी सांगू शकत नाही. त्याची नियत कधी बदलन, त्याचं मन कधी बदलन, त्याला कधी काही हे होईल, मी समोरच्याचं सांगू शकत नाही. पण मी वैयक्तिक माझं स्वतःचं सांगते की मी आत्तापर्यंत कधीही कुणाचंही म्हणजे ते काय काम सोडून वैद मरो हा प्रकार मी कधी केलेला नाही आहे. जे बी लोक दुःखात माझ्यासोबत होते ना आज बी माझ्यासोबत आहेत आणि मी बी आज बी त्यांची साथ सोडलेली नाही आहे. मी मतलबीपणा कधी केलेला नाही आहे, म्हणून मला देवानी पुढं आणले, सगळ्या संकटातून काढत काढत देवानी मला पुढं आणले. त्याचं एकमेव रिझन आहे माझी कुठंतरी म्हणावं लागेल की कुठेतरी माझी इमानदारी, कुठेतरी खरेपणा, कुठेतरी माझं हे, मी कधीही बैमान होत नाही आणि होण्याची मला देवाने कधीही कधीही बुद्धीच देऊ नये की ज्यांनी ज्यांनी मला साथ दिली ना त्यांच्यासोबत मरेपर्यंत मी प्रामाणिक राहील आणि राहा राहायलाच पाहिजे. कामाशी काम ठेवणारे मतलबी लोक, असे लोकांपासून मी लांबच असते आणि असे लोक मला नाही आवडत. वैयक्तिक माझ्यासोबत समोरसुद्धा कुणी तशा ह्याने आलं तर मी त्यांना लवकरही करत नाही. आणि मी ज्यांची मदत घेतली, मानसिक आधार म्हणा, अडचणीच्या वेळेला कुणाचा आधार घेतला असेल मी, तर त्यावेळेला मी ती व्यक्ती एकानं तरी म्हणावं की हिनं आमची मदत घेतली आणि हिना हिचं काम सरलं की हिनं आम्हाला बोलणं बंद केलं आहे किंवा हिनं आम्हाला हे केले, असं कधीही नाही आणि असं होणार पण नाही, कारण मी त्या त्याच्यातली नाही आहे. साथ देणार तर मरेपर्यंत साथ देणार आणि नाही देणार तर नाहीच देणार, असं आहे माझं नातं. एकतर जोडायचं नाही आणि जोडलं ना तर मी स्वतःहून कधी तोडत नाही, ही पण सांगते. मला कितीही दुःख झालं तरी नाही, कारण ना ही हीच विचार करा ना, जो नवरा मला मारहाण करायचा, जो त्रास द्यायचा, रोजचं जीवन मला त्यांना जगणं मुश्किल केलं होतं, रोजचं जीवन मला जगणं मुश्किल केलं होतं. आजचा दिवस उगवलाय आणि कसा जातोय ही माझी मला माहिती नसायची. अशी परिस्थिती असताना सुद्धा मी खूप म्हणजे सांगू शकत नाही किती वर्षे मी ती निभवले. मी किती वर्ष ती नातं जबरदस्तीनं ओढाताण करून तसंच ओढत नेऊन आज सुधरण उद्या सुधरण असं म्हणून मी निभवले, ज्याच्यात मी रोज कुत्र्यासारखा मार खायची तरीसुद्धा. आणि ज्या नात्यांनी मला दुःखाच्या वेळेला साथ दिली किंवा माझ्या दुःखात उभा होते त्या लोकांना मी कशी विसरेन आणि विसरणार नाही, मरेपर्यंत नाही. आज बी ते लोक माझ्यासोबतच आहेत आणि मी त्यांच्यासोबत हमेशा असणार आहे. मित्र, मैत्रिणी, परिवार जे कोणी आहेत ते आहेत. तर सांगायचा मुद्दा एकच आहे की माणूस कुठं ना कुठं ॲडजस्टमेंट करत असतो की चला आज नाही उद्या सुधरण, सगळं ठीक होईल, परंतु जबरदस्तीनं कुठलंही नातं ओढण्यात अर्थ नाही. जर एखाद्यालाच गरज आहे आणि दुसरा त्याची मनमानी करत राहतो आणि मी म्हणतो तीच खरं, मग ती कितीही कसलं जरी असलं तरी मी म्हणतो तीच खरं, मग ही अग्नी आहे ह्याच्यावरूनच चल, मग हे काटे जरी आहेत तरी ह्याच्यावरून चल, असं जर तुम्हाला होत असेल, असं जर तुम्हाला मनमानी करून वागवलं जात असेल, स्वतःच्या मनमर्जीनं जगू दिलं नसेल, स्वतःची मनमर्जी चालवली असेल, स्वतःच्या इच्छे चा विचार करू दिला नसेल, तर अशा ना माणसासोबत राहण्यात काही अर्थ नाही आहे. बरोबर की नाही?
थोडं जगा, जगू द्या, इतरांच्या मनाचा विचार करा. आपल्याला काय आवडते आणि आपण दुसऱ्यांवर लादतोय हे कितपत योग्य आहे. समोरच्याला काय आवडते त्या आपण गोष्टींचा विचार कर करायला पाहिजे. आणि लाईफ पार्टनर तर ह्यालाच म्हणतात ना की जो समोरच्याचं सुख दुःख जाणून घेतो, समोरच्याला काय आवडतं काय नाही आवडत या गोष्टी जाणून घेतो, तरच ते नातं निभवलं जातं, नाही तर नाही निभवलं जात. मग तुम्ही सोन्याची लंका जरी समोर आणून ठेवली ना तरी नाही. एक बाई माणसाला माणसातून उठवते आणि एक बाई माणसाला म राजाच्या ह्याच्यावरती नेऊन बसवते. ठरवलं तर राजाला भिकारी भिकाऱ्याला राजा करू शकते. ही बाईमध्ये एवढी ताकद आहे, कारण ही नारी शक्ती आहे आणि ही एक आग आहे, आग जे जाळून खाक करू शकते. तुमचा अहंकार, तुमची प्रॉपर्टी, तुमचा मान सन्मान, जे काही मर्दपणा नामर्दपणा सगळा जाळून खाक करू शकते एक लेडीजच फक्त. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. जो माज आहे ना तो माज, अरे गर्वाचं घर आणि खाली कर ही कधी पण प्रत्येकाला आहे. मी जरी गर्व केला असेल ना कुठल्या गोष्टीचा आणि मी जर माज केला असेल ना तर माझासुद्धा माज नक्कीच उतरेल वेळ आल्यानंतर, बरोबर की नाही. तर चला परत एकदा मकर मला एक वाक्य तरी पण परत बोलायचं आहे की हे जग खूप सुंदर आहे, जगा जगू द्या. आणि प्रत्येक माणूस हा माणूस म्हणून जन्माला आलेला आहे, त्याला त्याच्या जीवनाचा आनंद घेऊ द्या. कैद करून ठेवण्यात काही अर्थ नसतो. ते नातं कधीही निभवलं जात नाही, ते नातं कधीही टिकलं जात नाही. तुम्ही जेवढं ओढून ताणून धराल तेवढं ते ओढ बसून तुटणारच आहे एक ना एक दिवस. आणि तुम्ही जेवढी ढील द्याल तेवढं ते आकाशात पतंग कसा उडतो, आपल्याला ढील दिल्याशिवाय पतंग हवेत आकाशात उडतो का नाही उडत ना, तसंच काहीसं माणसाचं सुद्धा आहे. तुम्ही जेवढी ढील द्याल, आपण थोडा ताणतो बी, थोडा लूज बी सोडतो ओढण्यासाठी, ह्या पद्धतीने जर राहिले तर ते प्रत्येक नातं निभवलं जाणार आहे. मैत्रीचं असो, प्रेमाचं असो, नवरा बायकोचं असो, मुलांचं आईचं असो, किंवा बहीण भावाचं असो, मुलीचं वडिलाचं असो, किंवा कुठलंही नातं असू द्या, ह्या जगामध्ये त्या नात्याला जास्ती ताणण्यामध्ये काही अर्थ नसतो. गोडीत रामराम करा. जर तुम्हाला जमत नसेल, ॲडजस्ट करायला पण एक लिमिट असते. मी तब्बल चौदा ते पंधरा वर्ष ॲडजस्ट केली, त्याच्यानंतर होईना बाबा मला, कारण मी पण एक माणूस आहे. आणि रोज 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 तीच गोष्टी होत असतील, आपल्याला मानसिक शारीरिक त्रास खूप होत असेल आणि आपल्याला असं आपला जीव नकोसा झाला आहे ना, आपण आत्महत्या करण्याचे प्रयत्न केलेले इथं इतपत जर एखादा आपल्याला टॉर्चर आणि त्रास देत असेल की हे जीवन आपल्याला नको वाटत, तर मग ते नातं टिकवायला पाहिजे का? त्या नात्यातून सुटका करायलाच पाहिजे आणि ती मी केली. कुणाला जरी चुकीचं वाटत असेल तर ते माझं वैयक्तिक प्रॉ मत आहे आणि वैयक्तिक माझा प्रश्न आहे. वैयक्तिक मी या गोष्टीतून सगळ्या गेलेली आहे, सुटलेली. हे माझं जे आहे ते मी प्रेझेंट केले, बाकी तुमची मर्जी, बरोबर की नाही? तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.